दिवाळीचा सण आणि सोन्याची लूट. अमरावतीत प्रसिद्ध एकता आभूषण घेऊन आलंय आपल्या ग्राहकांसाठी एक खास दिवाळी ऑफर. शहरातील लोकांचा विश्वास संपादन केलेल्या आहे या प्रतिष्ठानात एक ऑगस्ट ते आठ नोव्हेंबर दरम्यान खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मिळतोय सोन्याचा कॉईन जिंकण्याची संधी. लकी ड्रॉच्या माध्यमातून सुरू आहे ही सोन्याची वर्षाव मोहीम आणि त्यामुळे अमरावतीकरांची पसंती मिळवणारे एकता आभूषण पुन्हा एकदा चर्चेत आहे.
असलेले प्रसिद्ध एकता आभूषण गेल्या अनेक वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासाचा ब्रँड ठरलेलं नाव आहे. यावर्षी दिवाळीच्या निमित्ताने एकता आभूषणने ग्राहकांसाठी आणली होती गोल्डन ऑफर. एक ऑक्टोबर ते आठ नोव्हेंबर दरम्यान येथे खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला मिळतोय एक सोन्याचा कॉईन, तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून सोनं जिंकण्याची अनोखी संधी. शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या ऑफरचा लाभ घेत असून सोन्याची लूट अशी चर्चा शहरभर रंगली आहे. आकर्षक दागिन्यांचा मनमोहक डिझाईन्स, विश्वासार्ह गुणवत्ता आणि दिवाळीचं सोनं जिंकण्याची मजा, हे सगळं एकत्र मिळणार फक्त एकता आभूषण, मालवीय चौक, अमरावती येथेच. तर वाट कसली पाहताय? या दिवाळीत सोन्याच्या शुभतेने उजळवा आपलं आयुष्य. एकता आभूषण, विश्वासाचं आणि सौंदर्याचं प्रतीक.
माझं नाव नरेंद्र गावंडे. आमच्या दुकानात आज गोल्ड कॉईनची ऑफर चालू चालू आहे, स्वर्णिम गोल्ड कॉईन म्हणून, आणि ती महिनाभर आम्ही राबवून राहिलो, मागच्या एक तारखेपासून तर पुढच्या आठ तारखेपर्यंत, पुढचे पुढल्या महिन्याच्या. त्यात भरपूर जणांना बक्षिसे लागलेले आहे आणि त्या बक्षिसामध्ये आज ताई पण आपल्याकडे गोल्ड कॉईन जिंकले आहे. तर यांना सुद्धा विचारू शकता तुम्ही की गोल्ड कॉईन लागल्याबद्दल यांना कसं तुम्हाला वाटते आता, सांगा सांगा ना, सांगा ना, बोला.
गोल्ड कॉईन मिळाल्याबद्दल खूप खूप आम्ही तुमचे आभार मानतो.
आभूषणतर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच आमचं प्रत्येक अ, सणाला अशीच आमची ऑफर एक राबवण्यात येते. ती आम्ही माहिती प्रत्येकाला क्षणाला देत राहतो. प्रत्येकाला सिटी न्यूजला आम्ही प्रत्येक अ, व्यवस्थित सांगून आणि आपल्याकडून जे काही आपल्याला प्रतिसाद मिळतो त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन.